महाराष्ट्राचा तसा दुर्लक्षित प्रदेश पण आज राजकीय दृष्ट्या लक्षवेधी ठरतोय, कारण इथे उद्धव ठाकरेंच्या वर्चस्वाला सुरुंग लागलाय. राजन साळवी यांनी ठाकरेंना कंटाळून पक्ष सोडला आणि त्यांच्या मागे पक्ष सोडणाऱ्यांची रांगच लागली आहे. नेते मंडळींचा मातोश्रीवरचा विश्वास डळमळीत का झालाय त्यावरच आजचं विशेष वार्तापत्र. राजन साळवी यांनी ठाकरेंना कंटाळून पक्ष सोडला आणि ते शिंदेकडे आले, पण ही बातमी आता जुनी झाली आहे. आता बातमी आहे की लोक सोडून जाता नाही, ठाकरे गट ताठर भूमिका काही सोडायला तयार नाही.
राजन साळवी नेहमी मी एकमेव निष्ठावान म्हणायचे, मी एकमेव निष्ठावान. आता स्वतः स्वतःला बिरुदावली जेव्हा एखादा माणूस लावतो त्यावेळेला लोक सुरुवाती सुरुवातीला तेच लोकांना अप्रूप वाटतं, पण नंतर नंतर तो विषय हा लोकांच्या दृष्टीने चेष्टेचा होतो. आता उद्या किंवा आज आपण म्हणता त्या पद्धतीनं राजन साळवींचा जर पक्षप्रवेश झाला तर हे राजन साळवींनाच विचारा की आता ही बिरुदावली तुम्हाला लावावी का? हे स्वागत आहे का कबड्डी कबड्डी करून आपल्या पाल्यामध्ये आतमध्ये घेऊन नंतर यांना वरती उचलून आपटण्याकरता म्हणून त्या ठिकाणी तयारी आहे, हे येत्या काळामध्ये दिसेल.
बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण नंतर त्यांच्या पश्चात सहकाऱ्यांना नोकर घरगडी अशा पद्धतीचं जे वागणं जे वागणूक दिली गेली आणि त्यामुळे या Eknath शिंदेला दोन अडीच वर्षापूर्वी या राज्यामध्ये एक उठाव करावा लागला.
आता ठाकरेंचा करिश्मा कोकणातून कमी होतोय हे त्यांच्या सैनिकांना लक्षात आलंय आणि ज्या वेळेला नेत्याचंच काही चालत नाही हे लक्षात येतं तेव्हा कार्यकर्ते पटापट आपले पुढचे राजकीय मार्ग अधिक सुरक्षित करण्याच्या कामी लागतात. तेव्हा कोकणातून आता ठाकरेंना कोण सोडून जाऊ शकतं याची शक्यता वर्तवण्यात येते. ज्यांच्या नावांच्या बाबत चर्चा आहे तीही दोन मंडळी आहेत. एक आहेत भास्कर जाधव, रत्नागिरीतलं नेतृत्व आहे, दुसरे आहेत वैभव नाईक. वरकरणी वैभव नाईक काहीही झालं तरी ठाकरेंना सोडून जाणार नाही असं सांगत असले तरी ही त्यांची भूमिका पाच वर्ष टिकेल का हा मुद्दा आहे. रत्नागिरीतल्या भास्कर जाधवांच्या बाबत कुठलीही शाश्वती दस्तूर खुद्द मातोश्रीलाच नाहीये, कारण हे तेच भास्कर जाधव आहेत जे यापूर्वी ठाकरेंना सोडून आणि अक्षरशः केवळ आणि केवळ उद्धव ठाकरेंनी भेट नाकारली म्हणून तावा तावानं मातोश्रीवरून बाहेर पडून राष्ट्रवादीत गेले आणि राष्ट्रवादीत गेल्यानंतर शरद पवारांना खुश करण्यासाठी ठाकरेंवर शेलक्या शब्दाची टीका करत होते. हे तेच भास्कर जाधव आहेत जे आत्ता सुद्धा महत्वाची पदं मिळाली नाहीत म्हणून मातोश्रीच्या नावानं बोटं मोडत असतात. या स्थितीत भविष्यात भास्कर जाधव शिंदेच्या सोबत जाऊ शकतात आणि भास्कर जाधव आले तर त्यांच्या नेतृत्वातही आनंदानं काम करू असं वक्तव्य उदय सामंतांनी करून भास्कर जाधवांच्या भोवती संशयाचं धुकं अधिक गडद केलेलं आहे. हा एक भाग. वैभव नायकांच्यासाठी अडचण कुठली असेल तर ती म्हणजे कोकणातून ठाकरेंना सोडताना राणेंचं नेतृत्व स्वीकारण्याची मानसिकता तयार करणं. वैभव नाईक आणि नारायण राणे यांच्यातला संघर्ष जुना आहे. आत्ताच्या घडीला राणेंची पुढची पिढी ही कणकवली मालवण परिसरामध्ये सिंधुदुर्गात भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करते. तिथे वैभव नाईकांना निश्चितच राणेंशी जुळवून घ्यावं लागेल आणि त्याची मानसिकता ज्या दिवशी वैभव नाईक करतील त्या दिवशी वैभव नाईक ठाकरेंना सोडून गेलेले आपल्याला दिसतील. कारण नितेश राणे यांनी विरोधकांना विकास निधी मिळणार नाही असं सूचक वक्तव्य केलेलं आहे. Uddhav Thackeray सध्या दोलायमान स्थितीत आहेत. सत्ता नाहीये आणि संघटना टिकवायची आहे. सत्ता नसताना संघटना टिकवण्याचं उद्धव यांच्या समोरचं आव्हान हे सर्वात जास्त भीतीदायक आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये, त्याबद्दल कोणाला रागही यायला नको. संघटनेला खरं तर यावेळेला सर्वात जास्त भीती आहे ती भाजपापेक्षा Eknath Shinde यांच्याकडून, कारण केंद्रात आणि राज्यात दोन हजार एकोणतीस पर्यंत उद्धव ठाकरेंना विरोधात बसायचं आहे हे निश्चित आहे. त्यांना ऑपरेशन टायगरची भीती वाटते ती यामुळे. ठाकरेंचा मराठी आणि हिंदू मतदार दुरावलेला आहे, त्यांच्यापासून तो लांब गेलेला आहे. ठाकरेंच्या पुढच्या पिढीचं नेतृत्व आदित्य ठाकरेंच्या हातात गेलंय, म्हणूनच आदित्य ठाकरे खासदारांनी कुठं जेवायचं याचे हिशोब किंवा निर्णय घ्यायला लागले आहेत. संघटनेचे आर्थिक स्रोत घटलेले आहेत आणि त्यामुळेच मुंबई महानगरपालिका हाती राहील की नाही याची चिंता आता ठाकरेंना सतावतीये. म्हणूनच ठाकरेंचे शिलेदार आता स्वतःच्या भवितव्याची चिंता करत निर्णय घेऊ लागलेत.
ये अंदर की बात है, संजय राऊत महायुती के साथ है, असं वातावरण असं वाटावं असं ते स्वतः निर्माण करतात. महाभारतामध्ये कर्णाचा पराभव होण्याचं कारण शल्य होता, त्याचा जो रथ चालक होता. मला वाटतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवण्याचा विडा उचलला आहे.
शिंदे साहब का जो सत्कार किया उसके बारे में इन्होंने ऑब्जेक्शन लिया. ये कौन है? पवार साहब क्या करे, क्या करना नहीं चाहिए, ये Uddhav Thackeray सुनेंगे क्योंकि वो उनके ऊपर डिपेंड है. लेकिन पवार साहब इनको नहीं पूछेंगे ना. आज हमारी मीटिंग थी, पवार पवार साहब ने अनुलेख से उसका ये बातें टाल दी. हमारे मराठी में कहते हैं अनुलेखाने टाळलं. पवार साहब ने उसके ऊपर ध्यान भी नहीं दिया. संजय राउत क्या कहते हैं, उनका क्या कहना है.
राजकीय भूमिका घेतल्यावर राजकारणात टिकून राहणं हे अपेक्षित असतं. त्यासाठीच राजकारणामध्ये एकमेकांची गळे कापू स्पर्धा सुरू असते. राजन साळवी आणि विनायक राऊत यांच्यातली हीच स्पर्धा कोकणातल्या ठाकरे गटात काय सुरू होतं ते सांगतेय.
आम्ही पराभूत झालो, पराभव मान्य केला, परंतु दोन हजार सहाचा पराभव तो झाला, दोन हजार चोवीसचा पराभव हा माझ्या माझ्या कुटुंबाला आणि माझ्या पदाधिकाऱ्यांच्या जीवात झाला. निवडणुकीमध्ये हारजीत होत असते, परंतु त्यावेळेला त्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये शिवसेने त्यांना आम्ही मोठं केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विनायक राऊतला आम्हा सर्व मंडळींनी मतदान करून एकदा दोनदा खासदार बनवलं. त्याच विनायक राऊतनी त्या निवडणुकीमध्ये त्यांचा जिल्हा प्रमुखांनी विलास सारखे पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेला तुझ्या भैयाचं काम केलं.
को स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी साधी भेटसुद्धा दिली नाही आणि मग अशा वेळेला केवळ आणि केवळ नाईलाज म्हणून त्यांना ज्यांच्या विरोधात लढले, ज्यांच्या विरोधात आकांड तांडव केला, ज्यांच्या विरोधात पोलीस कंप्लेंट केल्या, त्या शिंदे गटाच्या सामंतांच्या हाताखाली जाऊन काम करण्याची नामुष्की राजन साळवी यांच्यावर आलेली आहे.
हे एकाकड एकीकडचं राजकारण आहे, दुसरीकडे कोकणामध्ये शिवसेनेला ठाकरे गटाच्या दुसऱ्या धक्क्याची तयारी करावी लागते. ठाकरे गटाला कोकणात दुसरा धक्का बसणार आहे तो सुभाष बने यांच्या रूपानं. सुभाष बने शिवसेनेच्या वाटेवर आहेत. येत्या पंधरा फेब्रुवारीला ते एकनाथ शिंदेंचं नेतृत्व स्वीकारणार आहेत.
कोणत्याही प्रकारचं राजकारण, कोणत्याही प्रकारचा दोषारोप, कोणत्यावरती कोणावरती राग नाही, रुसवा नाही. पण गेली अनेक वर्ष संगमेश्वर तालुक्याला आमदार नसल्या कारणानं अपेक्षित विकास होत नाही. मोठी कामं आहेत, ज्या कामाच्या रूपानं जर संगमेश्वर तालुक्याचा विकास होत असेल तर आपण विकास कामासाठी शिंदे साहेबांकडे आम्ही गेलो.
खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिल्याचा अभिमान पाहिजे. खरं म्हणजे अभिमान पाहिजे. किती जळणार, किती जळफळाट होणार तुमचा, किती शिव्या शाप देणार तुम्ही. माझी लाईन कापण्यापेक्षा तुमची लाईन वाढवा ना.
राजकारणाच्या प्रयत्नामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या दोन निवडणुका उद्धव ठाकरेंनी अंगावर घेतल्या. त्यात उद्धव ठाकरेंनी लोकसभेमध्ये नऊ खासदार निवडून आणले आणि विधानसभेत अवघे वीस खासदारच त्यांच्या पदरात पडले. यापैकी मातोश्रीला न सोडून जाणारे कोण असा प्रश्न उपस्थित होतोच, पण हा प्रश्न खरं तर आता उलटा झालाय आणि मातोश्री बरोबर उरणारे किती असा हा प्रश्न निर्माण झालाय. त्या चार जणच फक्त खासदार म्हणून ठाकरेंसोबत उरतील, ज्यात अरविंद सावंत, अनिल देसाई, ओमराजे निंबाळकर आणि नागेश पाटलांची चर्चा आहे. आमदारांच्या बाबतीत परिस्थिती काही वेगळी नाही, तिथेही चारच आमदार ठाकरेंसोबत उरतील अशी शक्यता आहे, ज्यातले दोन तर घरचे आहेत. आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, महेश सावंत, अजय चौधरी हे चार जण आहेत जे आमदार भविष्यात उद्धव ठाकरेंसोबत दिसू शकतील आणि इतकीच लोक आता त्यांच्याबरोबर राहतील अशी शक्यता आहे. अशा स्थितीमध्ये ठाकरे गटाच्या खासदारांनी मात्र एकजूट दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अरविंद सावंत दावा मात्र जोरदार करतात.
आदरणीय उद्धवजींनी यापर्यंत स्पष्ट सांगितलेलं आहे, ही जी कोणी माणसं जात आहेत त्यांच्या बुडाखाली काय आहे ते पहा. जे गेलेत ते का गेलेत याचं एकदा समीक्षण करा तर खरं. तुम्ही का गेलेत? एक मिनिट, का गेलेत? ईडीच्या भीतीपोटी गेले, भीतीपोटी गेले, प्रलोभनापोटी गेले, निष्ठेवर आणि विचारासाठी नाही गेले.
आतापर्यंत शिवसेनेला कमी वेळा गळती लागली नाही. इतिहासात तर सर्वाधिक वेळेला बाळासाहेबांच्या हयातीमध्ये ज्यांनी कोणी शिवसेना फोडली त्यांचं नाव आहे Sharad Pawar. पण त्याच शरद पवारांच्या सोबत उद्धव ठाकरेंनी पुढे जाऊन मुख्यमंत्रीपद भोगलंय आणि यानंतरच शिवसेनेला न भरून येणारी हानी अनुभवावी लागतीये. कोकणातून त्याचमुळे मातोश्रीचं अस्तित्वच संपणार अशी चिन्ह आहेत. ठाकरेंचे शत्रू आता कोकणात त्यांच्या विरोधात पुरते एकवटले आहेत.
Uddhav ठाकरेंसोबत कोणी शिल्लक राहणार नाही. आजचा राजन साळवीचा प्रवेश म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सणसणीत कानफडच आहे, राजकीय कानफडच, राजकीय दृष्ट्या म्हणतोय मी, आता नाही, राजकीय दृष्ट्या दिलेली ही कानफडच आहे राजन साळवींनी. आणि याच्यापुढे असे अनेक कानपट्या उद्धव ठाकरेंना भेटणार आहेत महाराष्ट्रातून, तुम्हाला लवकरच कळेल. अजून पुष्कळशी नावं आहेत, पुष्कळसे लोक रांगेमध्ये उभे आहेत प्रवेशासाठी, कोणी शिल्लक राहणार नाही उद्धव ठाकरेंकडे.
उबाठा नावाचा जे काही गट आहे तो आता संपलेला आहे. बाळासाहेबांचे विचार तिथे राहिलेले नाहीत. महाविकास आघाडी इथं भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे आणि म्हणून जिल्ह्याच्या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्याच माध्यमातून होऊ शकतो असा ह्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना विश्वास बसला असल्यामुळे आज चांगल्यातले चांगले, म्हणजे आम्ही घाण घेत नाही, आमचा काय डम्पिंग ग्राउंड नाही.
एखादा नेता जेव्हा आपला वर्षानुवर्ष राखलेला पक्ष सोडतो आणि दुसरीकडे वाटचाल करतो त्यावेळेला त्या नेत्याचे काही आडाखे असतात. हे आडाखे बऱ्याचदा स्वतःच्या राजकीय वाटचालीच्या बाबत असतात, पण नेते मंडळी फार हुशार असतात, त्यांना बदललेली राजकीय परिस्थिती सुद्धा लक्षात येत असते. आता जे नेत्यांना लक्षात येत आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतोय आणि आमच्या अनेक कार्यक्रमांमध्ये जो तपशील आम्ही मांडलाय तो आम्ही वारंवार मांडत राहू, कारण ऐतिहासिक महाजनादेशाचा अर्थ तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. पहिल्यांदा तर तुम्ही आकड्यांवर नजर टाका. भारतीय जनता पार्टीकडे एकशे सदतीस आमदार आहेत, शिवसेनेकडे साठ आणि राष्ट्रवादीकडे एक्केचाळीस, सगळे मिळून जवळपास दोनशे अडतीस आमदार आत्ता महायुतीकडे आहेत. हे इतकं मोठं संख्याबळ आहे जे इतिहासात कधीच कुणाला प्राप्त झालं नव्हतं. आणि परिणामस्वरूप याचा साधा आणि सोपा अर्थ असा आहे की महायुतीच्या घटक पक्षांनी भाजपासोबत गपचूप नांदायचं आहे. जर समजा एखाद्याने काही कुरकुर केली तर या महायुतीतल्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला काहीही फरक पडणार नाही. उरलेला जो घटक पक्ष असेल त्याच्या सोबतीनं राज्यातलं सरकार स्थिर राहील. आणि म्हणूनच अनेकदा असं दिसतं की विरोधातले आमदार पाच वर्ष विरोधात बसायचा धीर गमावून बसतात आणि पक्ष बदलण्याच्यासाठी, सत्तेत जाण्याच्यासाठी प्रयत्न करतात. एकीकडे Uddhav Thackeray भूमिका बदलायला तयार नाहीत, तर दुसरीकडे शिंदेंनी मात्र शिवसेनेतले नेत्यांमधले परस्परातले मतभेद मिटवून कोकणात संघटना बांधण्याच्यासाठी आघाडी घेतली आहे. त्यांनी साळवी आणि सामंत यांना समोरासमोर बसवलं, त्यात ते स्वतः बसले. साळवी सामंत शिंदे अशी चर्चा झाली आणि गुण्या गोविंदानं राजापूर लांजातलं राजकारण करा असा स्पष्ट आदेश शिंदेंनी दिला आणि साळवी सामंतांमधला वाद मिटवला.
भाऊ कुटुंबाच्या बाहेर गेला होता, परत भाईनी कुटुंबामध्ये मला घेतलं, छोट्या भावासारखं प्रेम केलं आणि आज मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीत भाई या ठिकाणी म्हणजे आपण म्हटलं जातं दुधामध्ये साखर पडली की दूध मधुर होतं, तसं ह्या राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये आज आम्ही सर्व मंडळी पुन्हा याच्यामध्ये आल्यामुळे दूध मधुर झालेलं आहे. तर भविष्यातल्या कालखंडामध्ये या जिल्ह्यामध्ये शतप्रतिशत शिवसेनाच होणार.
माझं तर म्हणणं की तुमचा हा धनुष्यबाणाचा प्रवाह वर्षानुवर्ष चालू आहे. तीन वर्ष फक्त तुम्ही कुठेतरी वेगळ्या पक्षामध्ये होता, पुन्हा एकदा तुम्ही शिवसेनेमध्ये आलाय, जी शिवसेना वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराची Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली चालते.
राजन साळवींना विधान परिषद देणार, राजन साळवींना महामंत्री देणार, हे मी बोलत नाही, हे मीडियाच्या माध्यमातून सांगितलं जाते. तर भाईंना मी एवढंच नम्रपणे सांगेल की मला शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनाखाली आपल्या असताना सर्व काही मिळालं, मला काही नको.
की ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांची ताकद वाढणार असेल, ज्या ज्या ठिकाणी शिंदे साहेबांचे हात बळकट होणार असतील, तिथं कुठचंही कॉम्प्रोमाइज करायला उदय सामंत आणि किरण सामंत तयार आहेत, हे जाहीररित्या आज या ठिकाणी मी सांगतो. आणि कुठेही विकास कामामध्ये अन्याय होणार नाही, कारण शेवटी आपण कुटुंब म्हणून काम करतो.
आता या सगळ्या राजकारणाच्या चर्चेच्या दरम्यान काही खुमासदार घटना घडतात आणि त्या आमच्या या कार्यक्रमात आम्हाला नोंदवाव्या लागतील. आता राजन साळवींनी पक्षप्रवेश केला. राजन साळवी शिंदेंना किती उपयोगी पडतील ते काळ ठरवेल, त्याचं उत्तर देईलच. पण एक माणूस समोरून फोडून आपण आपल्यासोबत आणू शकलो याची आनंदाची लकेर एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावर दिसत होती आणि म्हणूनच राजन साळवींच्या पक्षप्रवेशात शिंदेंनी तुफान फटकेबाजी केली.
राजन साळवी, आपण देर आहे दुरुस्त आहे, देर आहे दुरुस्त आहे. त्याला म्हणतो ना आपण, सुबह का भुला शाम को घर लौटे तो भुला नहीं कहते. तुम्ही आमच्या परिवारातलेच आहात, तुम्ही आमच्या एक शिवसेना परिवारातलेच आहात आणि खऱ्या शिवसेनेमध्ये तुम्ही सामील झालेला आहात. घरी बसलेल्या लोकांना लोक स्वीकारत नाही, हे विधानसभेच्या निवडणुकीने दाखवून दिलं. आणि हा Eknath Shinde ज्या खडा रहता वही से लाईन सुरू हो जाती है, आणि ती जनसेवेची लाईन असते, कामाची असते, लोकांच्या सेवेची लाईन असते, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. गेला तो कचरा आणि राहील तो. आणि म्हणून मी एक सांगतो, शोले मधला एक डायलॉग होता, मैं अंग्रेज जमाने का जेलर हूं, असं असरानी म्हणायचा. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. पीछे बघितलं तर कुछ नाही आहे. मला हेही सांगायचं आहे, मला कोणी हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. Eknath Shinde जीवाला जीव देणार आहे, परंतु ज्यांनी मला ओळखलं नाही, ज्यांनी मला समजलं नाही, ते आता समजत असतील.
आता शिंदे जेव्हा म्हणतात की त्यांना कोणी हलक्यात घेऊ नये तेव्हा ते तसा सूचक इशारा फक्त उद्धव ठाकरेंना देत नाहीत, ते कदाचित महायुतीत सुद्धा हे कोणाला तरी ऐकवत असतात. अर्थातच याच्या राजकारणाची चर्चा परत कधीतरी. तूर्तास विशेषमध्ये इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.